भंगाराच्या गोदामासह परिसरातील घरांना अचानक लागली आग. धुळे शहरातील नटराज टॉकीज, जुना आग्रा रोड परिसरात असलेल्या भंगारच्या गोदामाला अचानकपणे आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकले नसले तरीही सर्किटमुळे आग लागली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात भंगाराच्या दुकानातील सामान जळून खाक झाले असून परिसरातील घरांना देखील या आगीची झळ पोहोचली आहे. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये जीवितहानी मात्र टळली आहे. अग्निशमन विभागाच्या पथकाला या संदर्भातील माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन विभागाचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले व अग्निशमन विभागाच्या जवानांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे. ही आग विझवण्यासाठी तब्बल 5 ते 6 अग्निशमन बंब लागले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.